नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आहोत चांदवड तालुक्यामध्ये समाधान भाऊ गडोजे यांच्याकडे आहोत. अतिशय मेहनती असे शेतकरी आहेत आणि नवनवीन प्रयोग ते करत असतात. पहिल्यापासून 8 वर्षापूर्वी त्यांच्याकडे ड्रॅगन बाग होता, बरोबर? आणि त्याच्यामध्ये त्यांनी बऱ्याचशा गोष्टी केल्या, म्हणजे पोल सिस्टीम, त्याच्यावरती रिंग, त्याच्यानंतर झालं जी बरेच जण बघतात ती ट्रेलिज मेथड, आणि आता परत ट्रेलिज मेथडमध्ये पण सिंगल सिंगल लाईन करत होते, बरोबर? त्याच्यामध्ये पण झिगझॅग पद्धतीने कसे करता काय, प्रत्येक गोष्टीमध्ये स्वतः करून स्वतः पूर्ण केलं, खर्च कसं वाचवायचा, काय करायचं हे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवलं. आणि तसेच कुठले सर पण असतात, मार्गदर्शन त्यांना करत असतात, आमच्या सगळ्यांना करत असतात. तर या प्लॉटची डेव्हलपमेंट आणि सगळ्यात महत्त्वाचं ड्रॅगनमध्ये त्यांनी वेगवेगळ्या गोष्टी कशा इम्प्लिमेंट केल्या ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. येलोचा हा प्लॉट आहे, येलो आहे, सी व्हरायटी आहे, जम्बो रेड आहे, सगळे प्रकार त्यांच्याकडे आहे. व्हाईट ड्रॅगन पण त्यांच्याकडे आहे.
ड्रॅगन.
तर एकदा सर आता हे बघा, पहिलं पोल सिस्टीम सगळ्यांना माहिती आहे, बरोबर?
बरोबर.
आता मला एक सांगा, आता ही येलो जे आहे तर येलोच्या याच्यावरती आता एकच लाईन दिसते बघा, आता ही एक लाईन जी दिसते, बरोबर?
हो.
बरेच जण तसंच करता, म्हणजे बरेच जण काय करता, ही पोल सिस्टीम, आता पोल सिस्टीम तर गेली, आता बऱ्यापैकी ट्रेलिज मेथड आली, बरोबर?
बरोबर.
आता ट्रेलिज मेथडवरती एक सिंगल लाईन फक्त लावता, त्याच्याबरोबर बांबू लावता, बांबूच्या बाजूला दोन झाडं लावता, आणि हेच तुम्ही वरती त्याचा वेगळा प्रयोग केला, ते आपण शेतकऱ्यांना दाखवणार आहे.
बरोबर. सर काय आहे, त्याचा प्रॉब्लेम असा होतो, बांबूचा एक खर्च आज किती बी हलका बांबू घेतला तरी त्याला एक 20-25 रुपये बांबू लागतात.
लागतं.
तो पहिला तो खर्च आपण टाळला आणि वेस्टेज हा वाचवला तो.
बरोबर, टाळला, बरोबर, म्हणजे वाचवला बघा.
आणि त्याच्यानंतर ही एक प्रॅक्टिस काय केली का, 3 तारा मध्ये सेंटरला झाड आणलं, त्याच्यानंतर एक झाड त्या बाजूला टाकलं, एक झाड ह्या बाजूला टाकलं.
हां हां, बरोबर बरोबर. म्हणजे सेंटरला हे जे झाड आहे हे सेंटरला लागवड केली आणि लागवड केल्यानंतर वरती आलं हे, म्हणजे ह्या, हां,
पण हो, सेंटरला लागवड केली आपण. हो, वरती आलं आणि एक झाड त्या बाजूला दिलं आपण, एक झाड ह्या बाजूला दिलं,
वरती सहा तार आहे.
ह्या बाजूला दिलं, म्हणजे त्याच्याने पूर्ण बॅलन्स मेंटेन केलं.
त्याचं बॅलन्स मेंटेन केला. परंतु
मेंटेन.
हां,
त्याच्या पुढे जाऊन आपण दुसरा प्लॉट परत ग्रोथ केलाय का तो वेगळ्या पद्धती.
बरोबर, तो आपण वरती बघू. आता मला एक सांगा, हे सगळं ग्रोथ पण एकदम चांगली आहे, ग्रोथ वगैरे साठी काय तुमचं स्पेशल ट्रीटमेंट वगैरे काय?
लोटस कंपनीचं एक गब्बर म्हणून एक गुटले सरांकडून आहे ना 2-3 वेळेस आपल्याला मार्गदर्शन भेटलं होतं.
अधूनमधून यूज करत राहता सरांका याच्यात लिक्विड खतांमध्ये वगैरे.
तर त्यांनी आपल्याला ड्रीपमधून वापरायला सांगितलं होतं.
बरोबर बरोबर. हां, कारण की ग्रोथ एकदम चांगली म्हणून मला ते आठवलं, एवढं भारी ग्रोथ पण तुमच्या झाली.
नाही, ग्रोथ म्हणजे 18 महिन्याचा प्लॉट आहे आपला तो.
हा ना,
तर गब्बरचे आपण 2-3 ॲप्लिकेशन घेतले होते ड्रीपसोबत, त्यानं चांगल्यापैकी आपल्याला मदत पण झाली. आणि मी जोपर्यंत वापरलं नाही किंवा मला रिझल्ट भेटले नाही तोपर्यंत मी कोणाला रेकमेंड केलं नाही अजून. तर पण आता इथून पुढं हां, मग आता जेव्हा आता आमचे डिसेंबरचे पुढचे नियोजन असेल त्यावेळेस मी सगळ्या शेतकऱ्यांना हेच गायडन्स करणार आहे का गब्बर हे चांगल्या कंपनीचा आहे, लोटस कंपनीचा, आणि त्याचे हे रिझल्ट पण चांगले आहे.
हां, बरोबर. तेच शेतकऱ्यांनी सगळ्या, तुम्हीच नाही सगळ्या शेतकऱ्यांनी तसंच करायला पाहिजे. तुम्हाला
तर ते सगळे शेतकऱ्यांनी ते ग्रोथसाठी जर वापरलं तर ती चांगलीच गोष्ट राहील.
बरोबर चांगलं.
आणि महत्त्वाची गोष्ट हा जो
आणि हे बघा, ही जी आहे ना, आता आपला जो विषय होता की ही एक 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 फुटावरती एक एक होतं.
एक एक फुटावरती.
बरेच जण बांबू लावता, यांनी बांबू वगैरे लावले नाही.
हो नाही.
आणि हेच भाऊ चला आता वरती लगेच, आणि अतिशय सुंदर लगेच हा नवीन प्रयोग मी पण आता बघितलेला हा जो आहे त्यांचा, म्हणजे ड्रॅगनच्या बाबतीत खरंच स्वतः करायचं आणि त्याच्यात एकदम व्यवस्थित सुधारणा करत अपडेट होत खर्च कमी करून चांगली डेव्हलपमेंट कशी करायची बघा. आता हे इथं जर बघितलं, खाली एकच होतं बघा, बरोबर? आता ह्या दोन लाईन दिसत आहे, बरोबर?
झिगझॅग केलं एक एक फुटावर.
आणि ह्या झिगझॅग केलेल्या आहेत. भाऊ, आता याचं कसं हे केलं ते सांगा तुम्ही तुमच्या.
याचं आपण काय केलंय का 1 फुटाचं अंतर ठेवलं दोन्ही.
हे तुम्ही कुठं बघितलं होतं का तुमच्याच डोक्यात आलं?
नाही, सगळं आपण आपल्या पद्धतीने केलंय. आपण कुठंच बघितलं नाही.
कारण की मी पण कुठे व्हिडिओ बघितलेला नाही त्याचा युट्यूबला.
फक्त आपल्याकडेच अभ्यास करून बघायचा.
सगळं आपल्या स्वतःच्याच प्रॅक्टिसवर आपण करतोय. आणि त्याच्यानंतर त्याचं काय आहे का त्याचा फायदा पण तेवढाच आहे का हे झाड इकडून आपण या तारीतून काढून इकडे पुढे टाकलंय त्याला,
त्या बाजूला नेलं.
बरोबर
तर त्याला 5 तारीचा बॅलन्स दिलाय आपण.
बरोबर.
ह्या बाजून इकडून जे काढलं का त्याला परत त्या बाजूला टाकलं, म्हणजे 5 तारीचा बॅलन्स आहे.
थांबा, आता एक एक आपण दाखवूनच देऊ बघा. आता हा झिगझॅग आहे बरोबर, बरोबर. एक इथं लावलेला आहे, बरोबर, आणि एक
इकडे एक फुटावर असं.
क्रॉसमध्ये लावलाय तो.
ह्या बाजूला लावलाय बघा. हे प्रत्येक झिगझॅग झिगझॅग लावलेले बघा हे. आणि इथं कुठं बांबूचा आधार नाही आहे. ही वायर बरोबर लावलेली, बरोबर. ह्या किती वायर लावल्यात तुम्ही?
या 4 तारे लावले आपण, पण याच्यात बी आपल्याला खर्च अजून कमी करू शकतो आपण.
हां,
का याच्याऐवजी मध्ये सेंटरला एक जरी लावलं तरी आपलं काम होतं.
तरी चालणार आहे.
बॅलन्स होतो.
म्हणजे
म्हणजे लागवड केल्यानंतर पहिलं तिथं बांधणार.
हा, आणि नंतर डायरेक्ट वरती म्हणजे सेंटरला बांधलं ना तरी आपलं 2 तारावरच काम होऊ शकतं.
हां बरं, आता ती वरतीपर्यंत आली समजा ती, आणि मग ते एकदा आपण तिथं दाखवा परत. तसंच केलं म्हणजे ह्या बाजूचं इकडचं जे झाड जे वरती आलेलं आहे, बरोबर,
हो, त्याला डायरेक्ट आपण इकडून या बाजूला काढलं, 5व्या तारीवर त्याचा लोड दिला.
ह्या बाजूला 5व्या तारीवरती लोड त्याचा आला आणि इकडचं ह्या बाजूचं काढलेलं
आणि ह्या बाजूतून जे काढलं तर त्या बाजू डायरेक्ट त्या बाजूला टाकलं आपण ते 5व्या तारीचे तिकडं.
या बाजूला
एकदम बरोबर. म्हणजे हे सुंदर बघा, ही डेव्हलपमेंट बघा काय जबरदस्त. आणि ही स्वतः केलेली, कुठं न बघितलेली, स्वतःचा प्रयोग खाली सिंगल लाईनवरती केलं आणि हेच वरती लगेच त्यांनी चेंज केला प्रयोग आणि यशस्वी प्रयोग, सक्सेसफुल असा प्रयोग तुम्ही केला भाऊ.
हो, स्वतः. हो.
आणि हे करून
आणि हे आपण एक छोटे शेतकरी आहे, आपण कमी खर्चात उभी केलेली शेती. आज पण रिक्वायरमेंट अशी पण असेल का समजा काही शेतकऱ्यांक आर्थिक परिस्थिती जर चांगली असेल तर ही मी तारा वापरल्या तर आपण याला गॅल्वनाइज पाईप पण वापरू शकतो.
बरोबर. हा, गॅल्वनाइज पाईप पण वापरतात बरेच जण, तसं पण करतात.
जर समजा परिस्थिती कोणाची कशी आहे हे प्रत्येकावर डिपेंड असते.
हां
त्या परिस्थितीनुसार एखादा म्हटला माझ्याकडे परिस्थिती बरी आहे तर तो इथं ही मी ताराऐवजी तो डायरेक्ट गॅल्वनाइजचे पाईप 2 बाजूला 2 पाईप टाकले तरी पण ते बेटर आहे, पण खर्च वाढतो त्याचा.
बरोबर. म्हणजे त्याचा थोडासा आता याचा एकरी खर्च भाऊ किती जातो?
याचा या तारा पद्धत जातोय साधारणतः 3-3.5 लाख रुपये खर्च जातो.
बरोबर. तरी एकदम चांगल्या पद्धतीने तुम्ही डेव्हलप पण केलं. 18 महिन्यांचा प्लॉट आहे. पहिल्या याच्यात काय उत्पादन वगैरे नॉर्मल?
हो, 18 महिन्याचा प्लॉट आहे सर, माझे 8.5 लाख रुपये झाले.
वा वा.
8.5 टन माल निघालाय.
आणि आंतरपीकला म्हणजे जसं आता पेरूमध्ये आपण जर टाळतो 6 महिन्यानंतर, याच्यात तसं काही असतं का नाही?
हो, आंतरपीक आता हो. नाही, काही नाही, काही नाही.
याच्यात आंतरपीक तुम्ही घेऊ शकता, बरोबर.
आंतरपीक तुम्ही घेऊ शकता, काही अडचण नाही.
ही काय हीच ग्रोथ आणि हे विदाऊट बांबू एकदम जबरदस्त त्यांनी डेव्हलप केले. विशेष म्हणजे त्यांच्या स्वतःचीच त्यांनी बनवलेली रोपं पण आहेत. रोपं पण त्यांच्याकडे मिळतात.
हां.
भाऊ तुमचा नंबर सांगा, जर कोणाला शेतकऱ्यांना जर पाहिजे असेल ना. हे द्या शेतकऱ्यांना. बरेच तुमचे फोन आले येतील तर त्यांना अवेलेबल पण करून द्या, कारण की एकदम चांगल्या क्वालिटी त्यांच्याकडे आहेत.
माझा नंबर आहे 9309952824.
52824. ओके, धन्यवाद तुमचे.
Okay sir.
तुम्ही जे वेळ पण दिला. गुडले सर, तुमचे धन्यवाद.
नाही, गुटले सरांनी वेळोवेळी आपल्याला बऱ्यापैकी मार्गदर्शन केलेले आहे. त्यांच्या माध्यमातून तुमचं पण, फक्त तुमचं माझं बोलणं नव्हतं झालं, परंतु गुटले सरांचं माझं बोलणं होत राहायचं.
बरं.
त्यांनी आपलं बऱ्यापैकी मार्गदर्शन केलंय. या ग्रोथला त्यांचा
धन्यवाद.
Thank you sir.
पण 40% का होईना, 30% का होईना आधार आहे त्यांचा मला.
हो.
Thank you sir.